नमस्कार मित्रांनो, आजच्या धावपळीच्या युगामध्ये बऱ्याच लोकांना नपुंसकता म्हणजे ई डी किंवा Erectile dysfunction या आजारापासून कॉमन समस्या झालेली आहे. पण मित्रांनो, या समस्यावर बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की आम्हाला औषधांचे साईड इफेक्ट असल्यामुळं आम्हाला औषधोपचार नको, असे बरेच पेशंट माझ्या क्लिनिकमध्ये येऊन मला सांगतात. तर त्यासाठी आपण आज व्हिडिओ तयार करीत आहोत की विना औषधी आपण नपुंसकतेवर काय उपचार करू शकतो त्याच्याविषयीच आज आपण बोलणार आहे. तर मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून मी चाळीस वर्षापासून तुम्हाला या विषयावर मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, जर Erectile dysfunction असेल किंवा नपुंसकता असेल त्याचे कारणं भरपूर असू शकतात की एक डायबिटीज असू शकतं किंवा कार्डियाक डिसीजेस असू शकतात किंवा एक हायपरटेन्शन असू शकतं किंवा सायकोलॉजिकल रिझन असू शकतं किंवा जर थायरॉईडचे प्रॉब्लेम असतील, काही ग्रंथीचे प्रॉब्लेम असतील किंवा काही टेस्टिक्युलर ग्रंथीचे प्रॉब्लेम असतील त्याच्यामुळं, किंवा व्हॅस्क्युलर कॉज असेल म्हणजे आपल्या लिंगाकडच्या ज्या नसा आहेत त्या बारीक झालेल्या असतील किंवा चिपकलेल्या असतील त्याच्यामुळं जर तुम्हाला नपुंसकता आली असेल मित्रांनो, तर डेफिनेटली माझ्या क्लिनिकमध्ये एक व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस, ज्याला मी ई डी डिव्हाइस म्हणतो, हे ई डी डिव्हाइस एक माझ्या क्लिनिकमध्ये उपलब्ध आहे आणि ते तुमच्यासाठी मी उपलब्ध करून दिलेलं आहे. मित्रांनो, यामुळं काय होतं की हे तुम्हाला दहा मिनटं सकाळी आणि दहा मिनटं संध्याकाळी लिंगाची ताठरता वाढवण्यासाठी हे वापरायचं आहे. जसे की तुम्ही याच्यामध्ये प्युबिक हेअर्स काढून जेव्हा हे आपल्या याच्यामध्ये इंद्रिय टाकतो आणि इंद्रिय टाकून जेव्हा या बटन दाबून याच्यामध्ये आपण दोन्ही हवा भरतो आणि हवा भरल्यानंतर निगेटिव्ह प्रेशरमुळं त्याच्यामध्ये लिंगाला ताठरता येते आणि ती ताठरता दहा मिनटं सकाळी आणि दहा मिनटं संध्याकाळी या सिलेंडरमध्ये तुम्हाला ठेवायची असते. त्याच्यामुळं काय होतं की तिथल्या जे नसा आहेत, ब्लड वेसल आहेत, ते ओपनअप होतात आणि त्याच्यामुळं तुमच्या इंद्रियाकडचं जे ब्लड सर्क्युलेशन जास्त जास्त वाढवून तुम्हाला डेफिनेटली नपुंसकतेसाठी हे यंत्र मदत करतं. फॉरेन कंट्रीला प्रत्येक डायबिटिक पेशंट ह्या मशीनचा वापर करताना दिसून येतो, पण आपल्या इथं अज्ञानामुळे म्हणा किंवा समाजामध्ये अज्ञान आणि उपलब्धता नसल्यामुळं ह्या इंत चांगल्या यंत्रापासून लोक त्याच्यापासून दूर झालेले आहेत. म्हणून मित्रांनो, जर हे यंत्र तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या कोणत्याही क्लिनिकमध्ये उपलब्ध आहे. हे विना औषधी विना दुष्परिणाम एक पद्धत आहे जे माइल्ड टू मॉडरेट ईडी आणि सम टाईम इन सिव्हिअर ईडीला हे उपयुक्त आहे. तर मित्रांनो, जर हे यंत्र तुम्हाला पाहिजे असेल तर केव्हाही मला फोन करा. तुम्हाला माझ्या स्क्रीनवर नंबर दिस दिसत असतील, केव्हाही स्क्रीन करून स्क्रीनवरच्या नंबरवर फोन करून तुम्ही तुमच्या घरी मागू पण शकता आणि माझ्या क्लिनिकला येऊन तुम्ही परचेस करू शकता. धन्यवाद मित्रांनो.